मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, दिवे असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, अभ्यास करून रिसर्च करून वारवडधाऱ्या माणसांकडून, आमच्या गुरूंकडून आणि लोकांना आलेल्या अनुभवावरून आम्ही माहिती देत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहायला पाहिजे व देवादिकांविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती भेटावी म्हणून आम्ही झुंजत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं देखील आम्ही काम करत असतो. गुपित माहित्या कुणीही देत नसतं आणि देणार पण नाही. अशा गुपित माहित्या सांगण्याचं काम शोध अस्तित्व हे प्रथम पहिलं असं चॅनल आहे मित्रांनो. शोध करून बघा, रिसर्च करून बघा, असं तुम्हाला गुपित माहित्या कोणी दिल्या नसतील. अशा गुपित माहित्या देण्याचं कार्य हे शोध अस्तित्व हे प्रथम पहिलं चॅनल जे तुम्हाला करत असतं, म्हणून चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि इतरांना शेअर करायचं पण मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही समस्या विचार असेल, लक्ष्मी बांधणविषयी समस्या विचार असेल, धंद्या पाण्याविषयी समस्या विषय असेल, चेड्या गोटाचा त्रास असेल, करणी भानामतीचा त्रास असेल, तुम्हाला काय विचारायचं असेल किंवा माझ्याकडे कौल किंवा प्रसाद लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय आटी दिलेला आहे त्या आटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. जर तुम्ही मला भेटायला यायचं असेल, तुम्हाला जर गादीवर माझ्या यायचं असेल तर मंगळवार आणि शुक्रवार माझी गादी असते. व्हॉट्सअपवर मित्रांनो पत्ता सेंड म्हणून म्हणून करा, लवकरात लवकर तुम्हाला लोकेशन आणि पत्ता देखील सेंड केला जातो. पण आपली गादी ही मित्रांनो मंगळवार आणि शुक्रवार ही चालू असते. ह्याच्या व्यतिरिक्त मी कुठल्याही टायमिंगला बघत नाही, आईच्याच वाराला मी बघत असतो. एनी टाईम मला दुसरीही कामं असतात. तर मित्रांनो खूप मला वाटतं एक वर्ष झालं असेल किंवा त्याच्या व्यतिरिक्त पण झाले असतील लमान बाबाविषयी माहिती देऊन. लमान बाबा कोण आहे, त्यांचा काय इतिहास आहे, ते कुणापाशी राहतात, त्यांचं ठाण कुठं आहे, त्यांचं वैशिष्ट्य काय आहे, ते लमान किती प्रकारचे आहेत, हे देखील मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ह्या टॉपिकमध्ये संपूर्णपणे सांगणार आहे. संपूर्णपणे जर लमान बाबाविषयी तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. चेड्या गोट्यांना फक्त नावं ठेवण्यात आली, का ठेवण्यात आली? कारण त्यांना तिथली माहितीच नव्हती. ते माहिती देण्याचं कार्य मी करत असतो मित्रांनो. म्हणून आजकाल भरपूर प्रमाणे जेव्हा मी माहिती दिली तेव्हा चेड्या गोट्याचे काही लोक माहिती देत असतात. असं नाही की मित्रांनो त्यांनी देऊ नये, त्यांनी द्यावं, ज्याला जेवढी माहिती आहे त्यांना तेवढी माहिती द्यावं, कारण बघा माहितीला कुणीही वंचित राहिलं नाही पाहिजे, सर्वांना माहिती कळलीच पाहिजे. पण लमान बाबा हे कुठे आहेत, लमान बाबाचं वैशिष्ट्य काय आहे, लमान बाबाला तुम्ही धंद्यापाण्यासाठी घेऊ शकता का, लमान बाबा कोण आहेत, त्यांचे किती प्रकारचे रूप आहेत, हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघा. व्हिडिओ संपूर्णपणे बघितल्यानंतरच तुम्हाला काय आहे, काय ऐकायचं आहे, जर तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे बघून इतरांना देखील शेअर करा, कारण त्यांना देखील माहिती प्राप्त झाल्या पाहिजे. चला तर मित्रांनो वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. कोण आहेत लमान बाबा, किती प्रकारचे आहेत लमान बाबा, काय आहे त्यांचा इतिहास, ते कुठे असतात, ते कोणापाशी असतात, ते काळूबाईपाशी असतात का? तर मित्रांनो जेव्हा काळूबाईची आरती होती, धूप आरती करायचे पहिल्याचे पूर्वीचे लोक, किंवा आत्ताचे लोक देखील करतात, तेव्हा देखील लमान बाबांचा उल्लेख आढळून येतो. बावन्न जशी वीरा आहेत मित्रांनो आई काळूबाईच्या डोंगरावर बावन्न विड्यांचा विडा. जर भोर मार्गापासून तुम्ही जर आले मित्रांनो, पहिला मार्ग तोच खरा होता. धावजी पाटलापासून जेव्हा येतो आपण तो खरा मार्ग होता. पण त्या जेव्हा त्या आईसाहेब त्या डोंगरावर बसलेले आहे, स्थानांतर झालेले आहे, त्या डोंगराला विडा बावन्न विडा आहे मित्रांनो, जे की मित्रांनो बावन्न वीरांचा विडा मानला जातो. ते गुपित पद्धतीनं आहे. जिथं जिथं काली माता असते मित्रांनो तिचं वीर तिथं असतात आणि चौसष्ट युगिनी देखील असतात. त्याच्यानंतर मित्रांनो काळूबाईला लमान बाबांचा तांडा देखील मानला जातो. जसं की मित्रांनो वीरांची पूजा केली जाते, वीरांना स्थान दिलं जातं, तसंच लमानाला देखील थाळ तिथं दिलेला आहे मित्रांनो आई काळूबाईला. आणि त्यांचा देखील गुपित हे मित्रांनो मार्ग आहे. आता तो गुपित मार्ग म्हणजे त्यांचे चेडे तिथं तिथं गोठे वगैरे आहेत का, तिथे कुठे त्यांना पुजतात का? तर मित्रांनो लमान चेड्यांना तिथं कुठं पोचत नाहीत. जेव्हा तुम्ही भोर मार्गातून येत होता, ज्या टायमाला तुम्हाला पहिला घाट लागतो किंवा ती कमानी लागते भोरची, तिथे एक शाळा आहे बघा काळूबाईच्या नावानंच, काळूबाईच्या नावानंच मित्रांनो ती शाळा आहे. त्या शाळापासून गेलं की मित्रांनो त्या दगडामध्ये लमान बाबाची पूजा होत होती, पण रस्ते आता झालेले आहेत त्याच्यामुळे ते दगड काढलेला आहे. पण ते गुपित स्वरूपात होते, कोणी तर तिथे शेंदूर लावल्यानंतर पूजा चालू झाली, ते भाग वेगळा मित्रांनो. पण आई साहेबांच्या डोंगराला हे लमान बाबांचा विडा आहे, तो गुपित पद्धतीचा विडा आहे. तिथं काय काय लमान बाबांची करणी देखील केली जाते, काढली देखील जाते, त्यांना उठवलं देखील जातं, मागं लावलं देखील जातं. आता लमान बाबा हे किती प्रकारचे आहेत? तर लमान बाबा हे भरपूर प्रकारचे आहेत. जसं की लेकरवाळा असू शकतात, त्याच्यानंतर एखादा न लग्न होता मेलेला पुरुष देखील असू शकतो, त्याच्यानंतर मित्रांनो त्याचं कुटुंब देखील असू शकतं किंवा व्यतिरिक्त वेगळं काही देखील असू शकतं. असे त्यांचे रूप त्यांचे असे काही प्रकार आहेत मित्रांनो. मग लमान बाबा मित्रांनो कोणापाशी आहे? तर मित्रांनो लमान बाबा हे मित्रांनो भोर मार्गाला, सातारा मार्गाला यांचे भरपूर असे मंदिर आढळून येतात व खेड्यापाड्यामध्ये त्यांचे भरपूर असे मंदिर देखील आढळून येतात. शेताचं राखण करणारा, गावाचं राखण करणारा, इशीचं राखण करणारा, त्याच्यानंतर मात्र उग्र देवाचा मित्रांनो असणारा आई काळूबाईपाशी चेडे गोटे आहेत, बावन्न विद्याचे चेडे गोटे आहेत, अकरा पगड जातीच्या आईसाहेबांपाशी चेडे गोटे आहेत. म्हणजेच की प्रत्येकाला आईसाहेबांना आशीर्वाद घेऊन सेवत केलं. म्हणजे की असं नाही की आईसाहेबांनी सगळ्यांना मारलं नव्हे. तर मित्रांनो मी एक सेवक आईसाहेबांची सेवा केली केली केली, पण आईसाहेब मला प्रसन्न झाला, आईसाहेबांना आशीर्वाद दिला. मी आईसाहेबांना सांगितलं की आईसाहेब मी तुझ्यापाशी समाधी घेतो किंवा मी तुझ्या भक्तांची सेवा करतो. मग आईसाहेबांनी आशीर्वाद दिल्यानंतर त्यांनी गुपित मार्गाने मित्रांनो प्रत्येकाने वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा आई काळूबाईच्या इथं समाधी घेतला. त्याच्यानंतर त्यांना देवीनं नाव देखील दिलं, त्यांचा मानपान देखील दिला. पहिल्याचे लमन कसे असायचे मित्रांनो, गावोगावी फिरायचे, गावोगाव फिरून वगैरे ते असतात मित्रांनो. गावोगाव फिरायचं, किती काम असेल ते काय करायचं, एक सवाजड कुठला हाताला लागेल ते काम करायचे मित्रांनो. मग त्यांच्या व्यतिरिक्त मित्रांनो प्रत्येक जातीचं एक वैशिष्ट्य असतं बघा, प्रत्येक जातीचं वैशिष्ट्य. जसं गोंधळांचं शंभळ अंबाबाईला उठवणं असेल, तसंच मित्रांनो लमानाचं वैशिष्ट्य वेगळं असू शकतं, ब्राह्मणांचं वैशिष्ट्य वेगळं असू शकतं, मराठ्यांचं वैशिष्ट्य वेगळं असू शकतं, महारांचं वैशिष्ट्य वेगळं असू शकतं. त्याच्यानंतर मित्रांनो वेगवेगळ्या जातीचं वैशिष्ट्य म्हणतो बरं का, मी कोणाला नावं ठेवत नाही, वैशिष्ट्य हे वेगवेगळं आहे. तसंच वेगवेगळे त्यांच्या खोपड्या करून त्यांच्याकडून कामं देखील केले जात असतात. त्यासाठी प्रत्येकाला घेऊन हे चालणारं चालणारी हे हाय काळूबाई आहे, हे मित्रांनो लक्षात ठेवा. तसंच मित्रांनो आई साहेबांनी कुठली जात पात कुठल्याही देवाने जात हे बनवलेच नव्हते किंवा जातीपातीचं राजकारण देवाच्या काळामध्ये नव्हतंच, कधी नसावं पण पण माणसांनी केलं, काय दैत्यांनी केलं की बाबा ह्यांच्यामध्ये फुटाफुट कसे व्हायचे काय व्हायचं म्हणून प्रत्येकांच्या मनामध्ये देव नसतो, प्रत्येकांच्या मनामध्ये राक्षस देखील लपलेला असतो. तुमच्या हातात असतं कोणाला काढायचं. मग लोकांनी काय केलं, जातीपातीचं राजकारण केलं, जातीपातीमध्ये भांडण केले. पण मित्रांनो मेल्यानंतर कोण कोणाला जात विचारत नाही, आत्मा हा अमर आहे हे मात्र लक्षात ठेवा. मग आता तुम्हाला माहीत असेल मित्रांनो आई साहेबांना बावन्न मित्रांनो लमानाचा देखील तांडा म्हणलं जातं. त्यांच्याकडून वेगवेगळे कामं देखील करून घेतले जातात. त्यांचं अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात, त्याच्यानंतर बाळातीन असेल मित्रांनो, त्याच्यानंतर तर लेकलं वारा असेल तर मित्रांनो जसं साती आसराला मानपान दिला जातो तसंच लमान तांडा म्हणजेच की लमान चेड्याला चेड्या गोठाला देखील मानपान दिला जातो. हे मित्रांनो चेडेगोटे धावजी पाटलापाशी बघायला भेटतील तुम्हाला शेतामध्ये, रानामध्ये, वड्यामध्ये किंवा त्यांचं काय अपघात झाला असेल किंवा कोण असं देवऋषी म्हणून मेला असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारे त्यांना पूजलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. आता त्यांना पूजायचं कसं, तर मित्रांनो प्रत्येकांची पूजा वैशिष्ट्ये वेगळे आहेत. कोण कोण गंगाजी बाबाला देखील पूजतात देवरा देवाऱ्यामध्ये. तर ह्यांना मित्रांनो छेद चालत नाही, उघड्यास राहतात. काय काय लोकांनी यांचे मंदिर देखील बांधलेले आहेत पण ते उघड्यास राहतात, त्यांना जास्त करून बायकांचा देखील आवाज चालत नाही असं ऐकण्यात देखील आलेलं आहे मित्रांनो. आणि लमाने बाबा देखील काय काय लोकांच्या अंगात देखील येतो आणि भरपूर प्रमाणे वेगवेगळ्या प्रमाणे ते कामं देखील करत असतात आणि ते कोणाचं ऐकत नाही, त्यांची करणी लवकर हटत नाही, त्यांना केलेला नवस कधीही पूर्णपणे सक्सेसच होतो, पण ते तुम्हाला पावलं पाहिजे. लमाने बाबांची सेवा करल किंवा सांगेल तेवढं कमी आहे मित्रांनो. तो गावोगावं देखील आढळतो, जसंच की म्हसोबापशी देखील आढळतो, काळूबाईपशी देखील आढळतो, दावजी पाटलापशी देखील असतो. जसं मुंजाचं ठाण आहे, आता तुम्ही म्हणताल मुंजाचं जिथं ठाण आहे तिथं लमान कसा आढळू शकतो? मित्रांनो मुंजापशी देखील लमान आढळू शकतो, भैरवबुवापशी देखील बा लमान बाबा आढळू शकतो. लमान वेगवेगळ्या प्रकारच्या, जसं मी तुम्हाला सांगितलं, लेकरं बाळापण देखील असू शकतात. जसंच की बिना लग्नाचा मेल्यानंतर मुंजा आपण म्हणू शकतो, बिना लग्नाचा मेलाला लमान देखील असू शकतो, फक्त त्याच्या आहे हे मात्र लक्षात ठेवा. जशी पूजा कराल तसा देवाचा मेवा खायला भेटतो आणि लमान बाबाची करणी लवकर हटत नाही. लमान बाबा म्हणजे मित्रांनो गावाला गाव उठवणारा, मशानाला मशान उठवलेला आणि मित्रांनो भरपूर प्रमाणे जागृत असणारा हे मित्रांनो लमानी तांडा. लमानी तांडा हे मेसाबाईला देखील चालला जातो, मर्याय लक्ष्मीपाशी देखील लमानी तांडा असतो. लमानी तांडा मशनातून जागा केला जातो, मशानभूमीचा त्यांना मानपान जास्त प्रमाणे आढळतो. कारण लमानी बाबा एकदा उठला तर ते कोणाच्या बापाला ऐकत नाही. जसं वीरांची शक्ती असते तशी लमान तांड्यांची देखील शक्ती आहे. तांडा म्हणजे काय, भरपूर लोक.
मेसाबाई जेव्हा मित्रांनो जटा सोडत येते तेव्हा लमान तांडा त्याला मुजरा करते. म्हणजेच की सांगायचा उद्देश एवढाच आहे की लमान साधा नाही, लमान मशान काळेला देखील चालतो, लमान बाबा हे मशानात देखील राहतात आणि मेसाबाईपशी देखील लमानी तांडा आहे, ते मशानात भूमीला विडा मारून देखील बसलेला आहे. हे त्यांचे काही वैशिष्ट्य आहेत. त्यांना मानपान, अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात, जसं साती आसराचं मसोबाचं खाद्य असतं तसं त्यांना खाद्य देखील दिलं जातं. हे मात्र लक्षात ठेवा. त्यांची करणे असो किंवा त्यांना लागलेलं काय काय सोडलेलं असो, लागलेलं असो, लवकर कुणालाही निघत नाही. जर कुणी नीतिनियमाने त्यांची पूजा केली, अर्चना केली आणि हाक मारली तर मित्रांनो वेळेवर धाव घेणारे, वेळेवर तुमचं मनोकामना पूर्ण करणारे आणि वेळेवर तुम्हाला प्रसन्न होणारे हे लमानी तांडा आहे. ते मित्रांनो लक्षात ठेवा. ज्याची भक्ती करसाल तसंच तुम्हाला मित्रांनो त्याचं फळ देखील भेटतं. जसं तुम्ही झाड लावचाल, झाडाला पाणी द्याचाल, तसं झाड उगतं आणि ते फळं तुम्हाला खायला भेटतात. तसंच मित्रांनो जसं तुम्ही त्याला पेरचाल, जसं तुम्ही त्याला सांगचाल, जसं तुम्ही करसाल, तसंच तुम्हाला पण त्याचा फायदा भेटू शकतो. जर एखाद्याचं वाईट केले की लवकर आपलं बी कधी ना कधी वाईट होतं, एखाद्याचं वाईट मागून घेतलं की आपलं कधी ना कधी वाईट होत असतं. पण लमानी बाबांविषयी भरपूर प्रमाणात सांगून झालेलं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त लमान बाबाची भरपूर वेगवेगळ्या प्रकारे तंत्रशास्त्रामध्ये त्यांना पूजा केली जाते. पण हे गुपित शास्त्र आहे मित्रांनो, हे गुपित माहिती तुम्हाला कोणी देत नाही आणि पुस्तकात देखील आढळून येत नाही, कुठल्या ग्रंथात देखील आढळून येत नाही. फक्त एवढंच की अनुभवाच्या बोलावरून चाललेलं आहे आणि प्रत्येकाला ह्याचा अनुभव आलेला आहे. ज्याच्या ज्याच्या घरामध्ये किंवा ज्याच्या ज्याच्या दारामध्ये लमाने आढळून येतो त्याला कुठल्याही भूतबाधा, करणेबाधा, जादूटोणा वगैरे काय होत नाही. जर तुमच्यावर कोणी प्रयोग देखील करत असेल, घरच्या बाहेर जर तुम्ही लमानाची लमान तांड्याची सेवा करत असाल तर तुम्हाला स्वप्नात देखील येऊन ते दृष्टांत देतात, तुझ्या मागं असा असा खेळ चालू आहे, जागृत हो, म्हणून ते सांगण्याचं देखील काम करतात. जशी भक्ती तसेच तुम्हाला फळ आणि तसंच मित्रांनो मेवा खायला भेटतो, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास पण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. पण काळूबाईपाशी लोक काय काय मला प्रश्न करतात, आता तिथं लमन बाबांचं मंदिर कुठं आहे? तर मित्रांनो त्यांचं मंदिर नाही आहे, ते गुपित स्वरूपात आहेत आणि ते डोंगरामध्ये आहेत. जर तुम्ही पंचमुखी चेडा, कोकणी चेडा, महार चेडा जर तुम्ही बघितला तिथं देखील लमानी तांडा आढळून येतो, पण ते गुपित स्वरूपात आहे. पण लोकांनी तिथं दगड देखील पूजलेला आहे की बाबा इकडं तिकडं बघण्यापेक्षा, इकडं तिकडं मानपान देण्यापेक्षा एका दगडाला तेच प्रतीक मानून द्या म्हणून तिथं मानपान देखील लमान तांड्यांचा दिला जातो. जसं गंगाजी बाबाकडे बघितलं मित्रांनो, गंगाजी बाबा एक नाहीत अनेक आहेत, त्यांचा संसार आहे तिथं. असं म्हणतात की गंगाजी बाबाचा संसार आहे, मांगीर साहेबांचा तिथं मित्रांनो संसार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो गोंजी बाबा हे आई साहेबांचे एकनिष्ठ, जसे धावजी पाटील भक्त महाकालीचे तारामाचे होते, तसंच मित्रांनो काळूबाईला कुणी जास्त प्रसन्न केला असेल आणि जास्तच मित्रांनो त्याला मान कोणाला असेल ते गोंजी बाबाला देखील मानपान आहे तिथं, लक्षात ठेवा. प्रत्येकाच्या मित्रांनो वैशिष्ट्य आहे, मी सांगितलंच मित्रांनो प्रत्येका जातींचं वैशिष्ट्य आहे. तसंच मित्रांनो मांगीर बाबांनी कुठं तोंड केलेलं आहे मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता म्हसोबाच्या इकडे केलेलं. म्हसोबाने केलं धावजी पाटलाच्या इकडे, धावजी पाटलाने केलं समोर मित्रांनो. त्याच्यानंतर प्रत्येकांचं मित्रांनो तोंड हे कुठं आहे, पण गुंजी बाबाचं तोंड कुठं आहे, त्यांचं मंदिर कुठं आहे, तर मित्रांनो प्रत्यक्ष काळूबाईला बघितलेलं आहे. म्हणजेच की त्याच्या व्यतिरिक्त गुंजी बाबांचं मंदिर कुठेही नाही. काय काय करतात आता नेतात आणि मंदिर करतात, नाही असं नाही, पण जागृत मंदिर गुंजी बाबाचं महाराष्ट्रामध्ये कुठं असेल ते मांढरच्या काळूबाई पशीच आहे. आणि काळूबाईचा एकनिष्ठ भक्त असल्यामुळं ना काळूबाईलाच बघून तो दिवस घालवत होता असं काही लोक म्हणतात. म्हणून गुंजी बाबा हे काळूबाई शेवट कधी हलत नाही. मांगीर बाबा हे भरपूर आहेत मित्रांनो, मांगीर बाबा हे भरपूर वेळ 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 त्यांचं कुठेही ठाण आहे. पण गुंजी बाबाचं एक असा भक्त आहे काळूबाईचा, ते फक्त आणि फक्त काळूबाई पशीच आहे. तिच्याकडे तोंड करून बाबा बघतोय, तिचा चेहराच उठता उठता बसता बसता आई काळूबाईचा चेहरा बघणारा हा मात्र गुंजी बाबा एकनिष्ठ भक्त देखील आहे, हे मात्र लक्षात ठेवा. लमान बाबांचं मंदिर कुठेही नाही. काय काय मंदिर आढळून येतात, गुपित पद्धतीने आढळून येतात. तंत्रशास्त्रामध्ये त्यांना खूप मोठा मान आहे, त्यांना उठवून देखील आणि लमान बाबांना उठवल्यानंतर लमान बाबा मशान देखील प्रयोग करतात, मशानात देखील क्रिया केली जाते त्यांच्या व्यतिरिक्त. मशान उठवण्याची ताकद देवाला मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. असे लमानी भरपूर आहेत. लमानचे प्रकार देखील मी तुम्हाला सांगितले, पूजा अर्चना देखील सांगितली, त्यांची पद्धत देखील सांगितली. चेड्यांपेक्षा सगळ्यात काम कोण जास्त करतं, हे लमान आणि कैकाडी चेडा काम करतो, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर कोणाला काही समस्या विचारायची असेल, माझ्या गादीला यायचं असेल तर व्हॉट्सअपवर मला मित्रांनो मेसेज टाका, पत्ता पाठवा म्हणून लोकेशन ॲड्रेस तुम्हाला पाठवलं जाईल आणि योग्य प्रमाणे तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. जर मला कौल आला की मित्रांनो शंभर टक्के गॅरंटी देखील घेतली जाते. फक्त माणूस पाळणारा पाहिजे. चार तोंडाचे माणसं येतात, दहा लोक देवरशी फिरून आपल्याकडे येत असतात आणि नंतर म्हणतात दादा मला फरकच पडला नाही. आणि जरी मित्रांनो तुम्ही मला पैसे करून म्हणजेच की आता दोनशे एकावन्न रुपये ठेवलेले आहेत, जर तुम्ही दोनशे एकावन्न रुपये मला पाठवले, मी तुम्हाला वार आजचा दिला म्हणजेच की वार मी तुम्हाला दिलेला आहे बुधवारचा, तरी मित्रांनो बुधवारी पण लोक येत असतात, मंगळवारी लोक येत असतात. मित्रांनो काय काय लोकांना असं वाटतं दादा रिप्लाय देत नाही, दादा फोन करत नाही. भरपूर व्याप आहेत मित्रांनो. स्वतः मी उचलतोय फोन, असं नाही की मी चॅनलला माझ्या बोलतोय की बोला दादा बाहेर गेला ते नाही, स्वतः ओनर बोलतो, कारण मी ओरिजिनल, दुसऱ्यासारखा डुप्लिकेट नाही की एखादा चेला धरायचा आणि चेलाच्या हाती फोन द्यायचा नाही. त्याच्यामुळे मला वेळ लागतो. तुम्हाला वेळ तुम्हाला वेळ नसेल घ्यायचा, तुम्हाला एवढीच गरज असेल तर तुम्ही माझ्या गादीला येऊ शकता. जर दोनशे एकावन्न रुपये पाठवले थोडा वेळ लागू शकतो, जर लागत असेल तर दोनशे एकावन्न रुपये सेंड करा, नसेल तर मला पैसे करू नका, डायरेक्ट माझ्या गादीला एक रुपये देखील चार्ज घेतला जात नाही. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नेक्स्ट टॉपिकवर आपण नक्कीच भेटूया.